नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आमदार शहाजी बापू पाटील. सांगोला शहरासह तालुक्यातील नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली. लोकप्रिय आमदार शहाजी बापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी पन्नास लाखांचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी नगर विकास विभागाकडून पन्नास लाखांचा निधी मंजूर केला. शुक्रवारी तीस ऑगस्ट रोजी संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रेवलनील ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. वासूद केदारमळा येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या मूर्तीचे पूजन व आरती करण्यात आली. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी पन्नास लाखांचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना विभा विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, माजी नगरसेवक सोमेश यावलकर, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब ठोकळे, शिवसेना एस एस सी आघाडी तालुका प्रमुख दीपक ऐवळे तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते व तालुक्यातील बहुसंख्य नाभिक समाज यावेळी उपस्थित होते.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.